नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण बनवलेले आहे कडू न लागणारे असे हे मेथीचे लाडू. थंडी म्हटलं की मेथीचे लाडू आले. तर साहित्य बघूया त्यासाठी काय घेतलं. तर सुरुवातीला सगळं साहित्य आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे गरम करून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे. सुरुवातीला मेथी भाज, तर मेथी आहे पन्नास ग्राम. लालसर रंगावर येईपर्यंत छान भाजून घ्यायची. थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्यायची. पाव किलो खोबरं घेतले. खोबरं सुद्धा छान लालसर रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं खरपूस. थंड झाले की मिक्सरला वाटून खोबरं भाजले. आता खोबरं काढून घेऊया आणि खारीक बारीक करू. आता खारीक एक दोन तीन मिनटं हलवून घेतली की ती मऊ पडते. काढून घ्यायची. थोडीशी गरम असतानाच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायची. तर बिया आधी काढून घ्यायच्या. आता सगळ्यात शेवटी ड्रायफ्रुट्स. तर ड्रायफ्रुट्ससाठी थोडंसं तूप घालायचं. आता दीडशे ग्राम बदाम घेतले, दीडशे ग्राम काजू घेतले. तर वाटीने म्हणाल तर एक वाटी काजू एक वाटी बदाम अशा प्रमाणात घेतलेला आहे. बदाम थोडंसं आधी घालायचं. थोडंसं बदाम भाजून झालं की काजू घालायचे. मिनिटभर हलवून घ्यायचं आणि काढून. काजू बदाम भाजून झाले, आता काढून घेऊया याला आपण आणि डिंक घालायचं. खूप छान फुलतो डिंक, अगदी कमी तुपासुद्धा तुपामध्ये सुद्धा. हे बघा, तर डिंक आपला खूप छान फुललाय. आता डिंक काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालून गव्हाचं पीठ घालूया. तर हे अर्धा किलो गव्हाचं पीठ आहे. दोन तीन मिनटं भाजून घेतल्यानंतर हे असं झाले. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालूया. थोडंसं म्हणजे जवळजवळ दीडशे ग्राम तूप घातले आणि छान मिक्स झाले तूप बघा दोन तीन मिनिटानंतर. आणि पीठ सुद्धा खूप छान भाजले. अजून थोडंसं मिनिटभर भाजलं की हे पातळ होईल थोडं. याच्यामध्ये आपण वाटून घेतलेले सगळे जिन्नस घालायचे. सुरुवातीला डिंक घालायचा, खोबरं घालायचं, वाटलेली मेथी घालायची. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ गरम असल्यामुळे खूप छान मिक्स होतं आणि हे आपण जे बारीक केलेलं साहित्य आहे ते खूप छान क्रंची तयार होतं. आता खारीक घालूया. खारीक घातल्यानंतर बघा थोडंसं मिश्रण घट्ट होईल. चांगले मिक्स करून घेऊ आणि बारीक केलेली ड्रायफ्रुट्स पावडर घालायची. ते घातल्यानंतर अजून थोडं मोकळं होतं मिश्रण. थोडंसं तूप घालायचं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून बघूया किती तूप लागणार आहे आपल्याला. तर इतपत कोरडं झाले मिश्रण. आणि आता ह्याच्यामध्ये एकदम तूप नाही घालायचं, थोडं थोडं करून तूप घालायचं.
हे बघा, इतकं कोरडं झालं मिश्रण. आतापर्यंत जवळजवळ चारशे ग्राम तूप आपलं संपलेलं आहे आणि आता हे दोन पळ्या तूप अजून घालणार आहे, म्हणजे जवळजवळ शंभर ग्राम तूप, म्हणजे अर्धा किलो तूप आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे. आता परत एकदा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गूळ घालूया. तर हे जे मिश्रण आहे आपलं लाडूसाठीचं ते जवळजवळ एक किलोचं तयार झालेलं आहे आणि त्यासाठी मी गूळ घेतला आहे सहाशे ग्राम. गूळ सुद्धा किसणीने किसून घेतलेला आहे, पटकन बारीक होतो आणि विरघळतो सुद्धा खूप लवकर. तर हा बघा सहाशे ग्राम गूळ आहे, बारीक करून घेतलंय. आता थोडा मिक्स करून आपण ह्याला घेऊ. किसून ठेवल्यामुळे थोडा चिकटलाय हा, ह्याला थोडासा आपण बारीक करून घालून घेऊया. गूळ छान विरघळतो, पटकन विरघळतो बारीक केल्यामुळे. हे बघा दोन मिनिटानंतर मिश्रण आपलं असं तयार झालेलं आहे. गूळ छान विरघळलाय सगळा आणि मिश्रण परत घट्ट व्हायला लागले. आता घालायची दोन चमचे वेलची पावडर, ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. आणि गॅस बंद करायचा. तर तुम्ही बघू शकता किती छान असं मिश्रण तयार झालेलं आहे लाडूसाठीच. आता वेलची पावडर घालायची, गॅस बंद करायचा आणि एक दहा मिनिटासाठी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. आता हे जे लाडूचं मिश्रण आहे ते पूर्ण थंड झाल्यावर मोकळं सळसळीत होतं, त्यामुळे हे लाडू गरम गरमच बांधून घ्यायचे, वळून घ्यायचे. खूप छान असे लाडू तयार होता होतात. एकदा ह्या पद्धतीने करून बघा, सोपी सुटसुटीत पद्धत, फार तामझाम नाही, व्याप नाही. हे बघा थंड झाल्यानंतर दहा मिनिटांनी मिश्रण असं तयार झाले. आता आपण लाडू वळून घेऊ याचे. पटकन वळले जातात लाडू आणि खूप छान असे तयार होतात. थोडंसं गरम आहे मिश्रण, पण जेव्हा पूर्ण थंड होतं तेव्हा हे मोकळं होतं, त्यामुळे गरम गरमच लाडू वळून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत. रेसिपी आवडली तर करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. थोडंसं डिस्टर्ब झाले आवाजामध्ये, समोर आमच्या रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळे आवाज येतोय थोडासा. आणि हे बघा लाडू किती छान तयार झाले आपला.